जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना कडक निर्देश दिलेत. भारत सरकारच्या स्पष्ट अल्टिमेटमनंतर अटारी सीमेवरून मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानी नागरिक मायदेशी परतू लागलेत. भारत सरकारने दिलेले सर्व प्रकारचे विजा रद्द करण्यात आलेत. केवळ वैद्यकीय विजा 29 एप्रिलपर्यंत वैध राहणार आहेत. व्यवसाय, चित्रपट, पत्रकारिता, स्थलांतर, परिषद, पर्वतारोहण, विद्यार्थी, अभ्यागत, पर्यटक आणि तीर्थयात्रेच्या निमित्ताने भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी तातडीने भारत सोडावा असे स्पष्ट आदेश परराष्ट्र मंत्रालयाने दिलेत. तसेच आता कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला नवीन विजा देण्यात येणार नाहीये. त्यात आता 2025 नंतर pakistan एक देश म्हणून पृथ्वीवरून पुसला जाईल असा दावा भाजपच्या खासदारांनी केलाय. 2025 मध्येच पाकिस्तानचे 4 तुकडे होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. यासोबतच नेमके ते काय बोलले आहेत तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच जर तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील तसेच देशभरातील घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पहलगाम हल्ल्यानंतर जागतिक पातळीवर पाकिस्तानवर प्रचंड टीका होतीये. अमेरिका, रशिया, ब्रिटन, फ्रान्स आणि चीन या महासत्तांनी भारताच्या दहशतवादाविरोधी कारवायांना पाठिंबा दिलाय. विशेष म्हणजे मुस्लिम देशांमधूनही भारताला उघडपणे पाठिंबा मिळालाय. इराणचे अध्यक्ष मसूद पेझेश्कियान आणि संयुक्त अरब इमारतचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायेद बिन न्यायान यांनी थेट भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद साधून पहलगाम हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. त्यांनी भारताच्या दहशतवादाविरोधी लढ्याला उघडपणे पाठिंबा दिलाय. अशातच आता यंदा पाकिस्तानचे 4 भाग केले जाणार असा दावा भाजपच्या नेत्याकडून करण्यात आलाय. झारखंडच्या देवघर जिल्ह्यातील महेशमारा रेल्वे हॉल्ट स्टेशनच्या पायाभरणीसाठी आयोजित कार्यक्रमात बोलताना nishikant dubey म्हणालेत की यंदा पाकिस्तानचे 4 भाग केले जातील. पहलगाम घटनेवर बिहारमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवाद्यांचा खात्मा करण्याबाबत जे संबोधित केले त्याचा संदेश दूरगामी आहे. दावा पूर्ण झाला नाही तर भाजप खोटी आश्वासने देतो असे लोक म्हणू शकतात.
असे nishikant dubey यांनी सांगितले. पाकिस्तानने आमच्याकडून घेतलेला काश्मीरचा भाग आम्ही नक्कीच परत घेऊ. याशिवाय पाकिस्तानचे बलुचिस्तान, पश्तुनिस्तान आणि पंजाब या स्वतंत्र देशात विभाजन केले जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ते करतील हे मी पूर्ण विश्वासाने सांगत असल्याचं दुबे यांनी स्पष्ट केलंय. जर या वर्षानंतर पाकिस्तानचे अनेक तुकडे झाले नाहीत तर तुम्ही भाजपवाले खोटे म्हणून सांगण्यास मोकळे व्हाल, असं सुद्धा दुबे यांनी स्पष्ट केलंय. pakistan संपुष्टात येईल ही मोदींची हमी आहे. याच आत्मविश्वासामुळे ते देशाचे पंतप्रधान झाले आहेत, असं दुबे यांनी सांगितलंय. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा संदर्भ देत nishikant dubey यांनी सांगितलं की पाकिस्तानी सैन्याने निवडकपणे भारतीयांची, विशेषतः हिंदूंची हत्या केली आहे. मोदी सरकार कोणत्याही किमतीत या हल्ल्याचा बदला घेईल. यासोबतच रेल्वे थांब्याच्या पायाभरणी समारंभापूर्वी प्रसारमाध्यमांशी बोलताना भाजपचे खासदार दुबे म्हणालेत की आज देशाचे नेतृत्व एका पंतप्रधानांच्या हातात आहे, जो आपल्या कर्तृत्वाने आणि सामर्थ्याने देश आणि जगात ओळखला जातो. त्यांनी बिहारच्या मातीतून दहशतवादी आणि त्यांच्या समर्थकांचा नायनाट केला जाईल असे स्पष्टपणे सांगितले. त्यामुळे पाकिस्तानी लष्कर प्रमुख मुनीरचे संपूर्ण कुटुंब परदेशात आहे असं nishikant dubey यांनी सांगितलंय. दरम्यान कोणत्याही किमतीत मोदी सरकार या हल्ल्याचा बदला घेईल असा विश्वास देखील दुबेंनी व्यक्त केलाय. यासोबतच पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचे संपूर्ण कुटुंब परदेशात पळून गेले आहे, जे पंतप्रधान मोदींच्या निर्णायक कृतींमुळे निर्माण झालेल्या भीतीचे प्रतिबिंब असल्याचे nishikant dubey यांनी स्पष्ट केलंय. तर अशा प्रकारे पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये अनेक भारतीयांना आपल्या प्राणाला मुकावं लागलं आणि त्यानंतर अनेक घडामोडींना वेग आला. राज्य शासनाकडून तसेच भारत सरकारकडून अनेक निर्णय घेण्यात आले, अनेक गोष्टींवर प्रतिबंध घालण्यात आला, अनेक करार जे होते ते रद्द करण्यात आले आणि त्यानंतर आता भाजपच्या खासदारांनी केलेलं हे वक्तव्य की आता पाकिस्तानचे 4 तुकडे होणार, याबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील अनेक घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.